रोज रोज पोहे उपीट खाऊन तुम्ही कंटाळा ना, तर हा झटपट बनणारा चटपटीत नाश्ता एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. नमस्कार, मी सीमा, माझे स्मार्ट किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक कच्चा बटाटा मी साल काढून किसून घेतलेला आहे. अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ, मी तांदळाचं पीठ घरीच मिक्सरला बनवलं आहे. आणि इथं एक लाल टमॅटो मी एकदम बारीक चिरून घेतलं आहे. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे. इथं 2 मिरच्या एकदम बारीक बारीक कट केलेल्या आहेत. कोथिंबीरसुद्धा मी अर्धी वाटी घेतलेली आहे स्वच्छ धुवून. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही आपलं अजिबात आंबट असायला नाही पाहिजे. इथं मी एक गाजर साल काढून बारीक किसून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर अजून तुम्ही ह्याच्यात भाज्या ॲड करू शकता, म्हणजे लहान मुलं आवडीने खातील. इथं अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर इथं मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला एकदम बारीक रवा असतो तो वापरायचा आहे. त्याच्यानंतर हे सगळी सामग्री एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. नंतर आपल्याला पाणी ओतून सगळं मिक्सच करायचं आहे, पण आत्ता दही वगैरे घातले त्याच्यामुळं आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला नंतर पाणी किती लागणार आहे याचा अंदाज येतो. तर आता इथं मी थोडं पाणी वापरले आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आपल्याला काय करायचं आहे, जास्त पातळ पण हे बॅटर बनवायचं नाही आणि जास्त घट्ट पण बनवायचं नाही. आपल्याला जसं हवं असेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं, म्हणजे पाणी जास्त पडलं तर परत पाणी काही काढता येत नसतं आपल्याला, त्यामुळे पाण्याचा वापर आपल्याला बेताचाच करायचा आहे. तर आता हे सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स झालं की इथं मी एका पळीत तेल गरम करून घेतले. त्याच्यात पहिल्यांदा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की जिरे टाकले थोडे. जिरे तडतडले की कढीपत्ता टाकला. कढीपत्त्याचा छान सुगंध येऊन दिला. मग ती सगळी फोडणी इथं ह्या बॅटरवर ओतली आणि हे सगळं व्यवस्थित मी चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. बघा सगळं व्यवस्थित छान मिक्स झालं आहे. कलर पण याचा खूप सुंदर दिसतोय आणि याची चव तर खूप छान असणार आहे. इथं मी थोडा सोड्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर सोडा वापरायचा नसला तर तुम्ही हे बॅटर भिजवून आहे ना 1 ते 1.5 तास ठेवायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित फुगून येईल. आणि इथे मी आता सोड्याचा वापर केला आहे, त्याच्यामुळं मी लगेचच पॅनमध्ये बनवत आहे. तर मी पॅनला पहिल्यांदा थोडं तेल लावून घेतलं. पॅन गरम झाला की तेल लावलं, त्याच्यानंतर त्याच्यावर थोडेसे तीळ टाकले आणि त्याच्यानंतर त्याच्यावर हे बॅटर ओतलं आणि ते सगळं व्यवस्थित आपल्याला गोल आकारात बनवून घ्यायचं आहे. आणि हे बनवताना काय करायचं आहे, आपल्याला जास्त पातळ पण नाही बनवायचं आहे आणि जास्त जाड पण नाही बनवायचं आहे. सगळं एकदम व्यवस्थित बनवायचं. त्याच्यानंतर 2 मिनटं झाकून ठेवायचं. मग नंतर झाकणी काढून हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. बघा किती छान गोल्डन कलरवर भाजलेलं आहे. आपल्याला असं दोन्ही साईडनी व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे.
तर बघा, आपला हा आता झटपट नाश्ता तयार झालेला आहे. याचं नाव तर मला काही सुचलं नाही, पण याचं नामकरण तुम्हीच करा आता. कमेंट बॉक्समध्ये तुम्हीच नाव काय ती द्या आता. रेसिपी आवडली असली तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हा नाश्ता पण एकदा नक्की बनवा.